आज सोमवार अकरा मार्च दोन हजार चोवीस. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू शमरोनहून गालिलात निघून गेला, कारण येशूने स्वतः साक्ष दिली की संदेष्ट्याला स्वदेशात मान मिळत नाही. म्हणून तो गालिलात आल्यावर गालिलकऱ्यांनी त्याचा स्वीकार केला, कारण यरुशलेमेमध्ये सणात त्यांनी जे काही केले होते ते सर्व त्यांनी पाहिले होते, कारण तेही सणाला गेले होते. नंतर नंतर तो गालिलातील काना येथे पुन्हा आला. तेथे त्याने पाण्याचा द्राक्षरस केला होता. त्या स्थळी कोणी एक अंमलदार होता. त्याचा मुलगा कफर्णहूमात आजारी होता. येशू यहुदियातून गालिलात आला आहे हे ऐकून तो त्याच्याकडे गेला आणि त्याने त्याला विनंती केली की, आपण खाली येऊन माझ्या मुलाला बरे करा, कारण तो मरणाच्या पंथास लागला होता. त्यावर येशू त्याला म्हणाला, तुम्ही चिन्हे व अद्भुते पाहिल्यावाचून विश्वास ठेवणारच नाही. तो अंमलदार त्याला म्हणाला, प्रभूजी, माझा मूल मरणापूर्वी तुम्ही खाली येण्याची कृपा करा. येशू त्याला म्हणाला, जा, तुमचा मुलगा वाचला आहे. तो मनुष्य येशूने त्याला सांगितलेल्या वचनावर विश्वास ठेवून निघून गेला. तो खाली जात असता त्याचे दास त्याला भेटून म्हणाले, आपला मुलगा वाचला आहे. यावरून त्याला कोणत्या ताशी उतार पडला हे त्यांनी त्यांना विचारले. त्यांनी त्याला म्हटले, काल सातव्या ताशी त्याचा ताप गेला. यावरून ज्या ताशी येशूने त्यास सांगितले होते की तुमचा मुलगा वाचला आहे, त्याच ताशी हे झाले असे बापाने ओळखले आणि त्याने स्वतः व त्याच्या सर्व घराण्याने विश्वास ठेवला. येशूने यहुदियातून गालिलात आल्यावर केलेले हे दुसरे चिन्ह होय. चिंतन. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू एका अंमलदाराच्या मरणासन्न मुलाला बरे करतो. प्रभू येशूचे शब्द व अंमलदाराचा विश्वास त्या मुलाला जीवनदान देण्यासाठी पुरेसा होते.
ते काही पहिल्यांदा घडले नव्हते. प्रभू येशू दुरून बरे करतो. स्पर्श हा बरे होण्यासाठी येशूच्या कार्यप्रणालिकेचा एक भाग होता. पण स्पर्श एक बाह्य चिन्ह आहे. शक्ती स्वतः परमेश्वराकडून येते. विश्वासासह त्याची शक्ती चमत्कारावर परिणाम करेल. बरे करण्याचा देवाच्या इच्छेचा त्याच्यावरील आपल्या विश्वासाने गौरव केला पाहिजे. आपण हे विसरू नये की ही साक्ष केवळ शरी शारीरिक आरोग्यदानासाठी नव्हती, तर या आरोग्यदानाद्वारे प्रभू येशूमध्ये देवाचे सामर्थ्य दाखवण्यासाठी होती. तो मसीहा आहे. प्रभू येशू केवळ शरीराला बरे करण्यासाठी नाही, तर आत्म्याला बरे करण्यासाठी आला होता. तो आम्हाला आमच्या पापांपासून वाचवण्यासाठी आला. अशा प्रकारे आम्ही केवळ शारीरिक उपचारासाठी नव्हे, तर आध्यात्मिक उपचारासाठी देखील त्याच्यावर विश्वास ठेवू व त्याचा शोध करू. आजच्या पहिल्या वाचनात सांगितल्याप्रमाणे विश्वासाने प्रभूकडे परतण्यासाठी व आपल्या वाम मार्गापासून बदलण्यासाठी प्रयत्न करूया. तसेच प्रभूचे अनुसरण करून या प्रायश्चित्त काळात त्यांनी आपल्याला दिलेल्या संधीचा चांगला उपयोग करून देवाच्या आणखी जवळ येऊन प्रेमाने स्वतःला त्याच्याकडे समर्पित करण्यासाठी आपण एकमेकांना प्रेरणा देऊया.